तर मैत्रिणींनो, आमच्याकडं काही सुगडं वगैरे नाही आहे, जसं की तुम्हाला काल सांगितलं तसं. आणि हळदी कुंकाचं जे आहे ते 3:30च्या नंतर मुहूर्त होतं, त्याच्यामुळे म्हणलं आता उद्यापर्यंत मुहूर्त आहे, तर म्हणलं मग सगळे आल्याच्या नंतरच करावं. आणि तसंही माझं वाणाचं वगैरे आणाय, आमच्यात वाण बी खरं तर नाही आहे, पण आता आमच्या सासूबाई वाण बी देत नव्हत्या, पण आता चला आता निघालंय नवीन, तर मग मी वाणाचं पण थोडंसं हळदी कुंकाच्याच पुढे आणल्या आता. आणि असं आमच्यात ना हळदी कुंकू झाकून ठेवतात मैत्रिणी. तर हे असं दाखवते तुम्हाला, हो काही असं झाकून ठेवायचं आणि हे नंतर उघडून ह्याची अशी हे हळदी कुंकू आपलं हळदी कुंकू लावून ह्याची पूजा वगैरे करून घ्यायची. तर असं ही पद्धत आहे. हळदी कुंकाचीच पूजा अगोदर आमच्या सासूबाई अशा करायच्या. आणि हे वाणाला ह्याच्यातमध्ये हळदी कुंकू आहे बघा मैत्रिणींना, हे असं पॅकिंग भेटते इथं. तर हे अशी आणली आपले हे लाडू आणि हे येताना असे मस्त अशी फुलं आणलेत मिस्टरांनी येताना. आणि दाखवते हे बघा, खूप सुंदर हे पाव किलो फुलं 30 रुपयाचे, 3 दिवस जातात मला कसेही. तर हे असे फुलं वगैरे ठेवून पूजा करून, आणि माझ्या सासूबाई जसं करत होत्या ना मी तसंच करते मैत्रिणींनो. तर हे असं ह्याची पूजा वगैरे करून घ्यायची. उदबत्ती देवापाशीच. आणि देवाऱ्यात समजा पार्वतीला, लक्ष्मीला आणि तुळशीमध्ये तुळशीलाच वाण द्यायचं, असं आमच्या इथं पद्धत आहे. तर हे पाहे असा एक लाडू तुम्हाला दाखवते, असा हे लाडू, एक हे हळदी कुंकाची पुडी आणि हे असं इथं हे द्यायचं आपलं पार्वती लक्ष्मी, आपल्या घरा ह्याच्यामध्ये पार्वती लक्ष्मी सरस्वती सॉरी अन्नपूर्णा पण आहे. तर हे असं द्यायचं तुळशी इथं द्यायचं. आणि आता उद्या सकाळच्याला, आता रात्र झाली तर सकाळी उद्याच्याला सकाळी मी तुळशीला देणार आहे. तर चला आमचं असं आहे मैत्रिणींनो. बरं चला, ही झाली आपली पूजा. कशी वाटली माझी पूजा आणि ते पण सांगा. आणि हे मैत्रिणींनो मुकुट जे मी मागविलता ना, तर त्या मुकुटची मी आज पूजा करून घेतली. म्हटलं चांगला दिवस आहे आज, आणि सकाळी मला लक्षातच नाही शूट करायचं मैत्रिणींनो. तर हे पहा, हे कमळाचं फुल पण मी घेतलं होतं, तुम्हाला दाखवते. आता रात्र झाल्यामुळे हे सुकून गेलं आहे मैत्रिणींनो. हे पहा असं खूप छान होतं, सुकून गेलं. तर माझा मुकुट कसा वाटला, माझी पूजा कशी वाटली नक्की, हे उलटं झालं, नक्की सांगा कसा आहे माझा मुकुट, मी बसवलाय का व्यवस्थित, अजून ह्याच्यात तर काही बदल करायचा का, तर ते पण सांगा मैत्रिणींनो. तर चला, आणि हे आणले तर तुम्हाला दाखवते. तर हे असे पतंग मी आणलेत उडवायला, तर मी सकाळी उद्या उडवणार आहे. ही जईसाठी आणलेली हे 3 पतंग आणलेत असे. तर हे सगळ्यात जास्त आवडलाय, तर आता सकाळी उडवायचे, आता तर रात्र झाली आहे समजा. आणि अजून एक मैत्रिणींनो, गिफ्ट कुणाकुणाला मिळाले ते एक सांगा. मला तर माझ्या मिस्टरांकडून <laughs> गिफ्ट मिळाले ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. ते देतात आता मला, त्यांना पण घेते व्हिडिओमध्ये. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. पाय पडू.
असं चांगलं यशस्वी हो.
अशीच साथ राहू द्या.
हां.
आणि तुमची पण साथ राहू द्या आम्हाला अशीच. तुमच्यामुळे आम्ही आमचं प्रेम वाढतंय, आम्हाला प्रेरणा मिळते तुमच्यामुळेच मैत्रिणींनो. तर असाच सपोर्ट राहू द्या तुमचा पण आणि आमच्या दोघांचा पण असाच सपोर्ट राहो. तर चला, तर हे मिळाले गिफ्ट. कुणा कोणाला मिळाले, माझ्या कोणत्या मैत्रिणीला मिळाले ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर ह्या ह्याच्यात अशी आहे साडी, बघू शकता जवळ. त्यांच्या चॉईसनं आणली आहे, कशी वाटली ते पण दाखवते. हे ब्लाऊज पीस आणि ही आपली साडी छान आहे की नाही सांगायचं, कमेंट करून कशी आहे नक्की सांगायचं आणि कुणा कुणाला मिळाली ते पण सांगायचं. तर हे पहा, इथं पतंग उडविण्याची एवढी पद्धत आहे ना, एवढे पतंग आहेत ना आकाशात पूर्ण असा लांबपर्यंत असल्यामुळे तुम्हाला काही दिसत नाहीत. हे जवळचे जवळचे मी दाखवते तुम्हाला. बरं, अरे दिसेनात रे, त्या बघ काहीच दिसेना या. किती बी झूम केले तरी आपल्याला दिसायलेत, कॅमेऱ्यात दिसेना तर. हा बघ बघ बघा, आहे का बघा मैत्रिणींनो, एवढे पतंग आहेत ना बघा. हो का, जसे पक्षी आकाशात उडतात का तसे पतंग आहेत हो का पूर्ण असे. आणि हे इथले आपले जवळचे जवळचे, हां हे हो का, हे हे हे. तर चला, पूजा वगैरे झाली, सगळं आवरलं, पण हे आपल्याला चुकतंय का काम नाही. तर आता स्वयंपाकाला लागले. आता म्हणलं अगोदर सगळं हळदी कुंकाची पूजा वगैरे जशी तुम्हाला दाखवली तशी करून घेतली. मिस्टराकडून तिळगुळ घेतले, ते तर सकाळी घेतले होते मी, पण ते शूट केलं नव्हतं, आताही घेतले. आणि हे पहा आता चालू आहे आपलं. आज करायले मी आता वांग्याची भाजी. हे तिकडं दाखवते उजेडात, तिकडं थोडा अंधार येते. मस्त असे वांगे मिळाले ते वांग्याची भाजी. आणि मला करायचे खूप दिवसानंतर बघा मैत्रिणींनो, मी आज कारलं ना फ्राय करणार आहे. ह्याच्या आधी भरपूरदा केलेलं आहे, पण बरेच दिवस झाले केलंच नव्हतं. माझ्या मिस्टरांना खूप आवडतं आहे हे, आणि दिदीला एक, मलाही आवडतं आहे. बाकी दोघंजणं जय आणि पिल्लू खात नाहीत ते असं. तर बघत राहा, तर ते खूप मस्त होते, तुम्ही पण करून बघा एकदा. तर चला, अद्रक लसूणची पेस्ट घालायची, पण अगोदर नाही घालायची. कढई खूप पातळ लागली, तापली, हे पास लाल झालं. चला आता भाजी करून घेते आधी. तर आपली वांग्याची भाजी बघू शकतात तुम्ही. तरी पण मी कढई बंद सॉरी गॅस बंद केला बरं का, तरी पण ही कढई बा थोडीशी पातळ, पण गडबडीच्या टाईमला चांगली मैत्रिणींनो. तरी वांग्याची भाजी किती मेकअप करा, कुठली साडी घाला, शेवटी करायचं आहे काय कामच. सगळं उतरवायचं, तिकडं ठेवायचं, पुन्हा ते काम अजून वेगळंच, पुन्हा इथे येऊन हे करा. पण चला चलत राहतंय, ते तर कधी आपल्याला भेटणार आहे. हे एक सणाच्या निमित्तानं, हो की नाही जय, तर सणाच्या निमित्तानंच आपल्याला हे करायला भेटतंय. तर एन्जॉय करत जा मैत्रिणींनो, कामाचा लोड घ्यायचा नाही. आपले घरचे, हे घरचा माझ्या आईनं दिलेला हे मसाला आहे, हे घालते थोडासा, हे तिखट, ही हळद आणि एक मिनिट. आणि हे जे आहे ते काळा आपला मी परळीहून आणलेला, इतका नंबर 1मध्ये लागला आहे मैत्रिणींनो. हे मसाला किती लागते माहिती आहे का तुम्हाला? हो का, एवढाच अर्ध्या चमच्याला हे कमी. एवढी सुंदर भाजी होती, एवढा छान कलर येत आहे ना की बघायचंच काम नाही.
वन.
तर हे पहा, असे तेलात जर मसाले भाजले ना तर कच्चेपणा सगळा जाऊन भाजी एकदम मस्त होती. हे तुम्हालाही माहीत असेल, तुम्हाला पण काय सांगायची ताई, नवीन ह्याच्यात काही नाही आहे मैत्रिणींनो. तर एवढी एक एक गिलासाचीच भाजी करायची मला, ही सुद्धा उरल, त्याच्यामुळे बस एवढंच एक गिलास बी नाही टाकायचं, कारण संध्याकाळी आमच्यात जेवणाला सगळ्यांना थोडा प्रॉब्लेम आहे. मी आणि माझे मिस्टर फुल जेवतात, आमचे लेकरं फुल जेवत नाही. तर चवीनुसार मीठ. आता कणिक मळून घेते, मोजून 4 चपात्या. तुला किती एक बस? हां, जयची एक, दीदी एक बी खाती का नाही की, मिस्टरांच्या 2, माझी मला भाकरी. तर चला करून घेते भाकरी पोळ्या बी. येते ना आता, पण आजीकडे जावं लागतंय अजून. तर चला मैत्रिणींनो, कशी वाटली साडी कमेंट करून नक्की सांगायचं. खूप छान आहे, मला तर खूप आवडली. हा आवडली कशी असू जा, प्रेमाने आणली त्याला महत्त्व असते. आणि खरंच छान बी आहे साडी. तिळगुळ दिलं, खाऊ लागले. आता जेवणं करायचे, तर आता वाजलेत जवळपास 7:30 वाजलेत का? 7:15 वाजलेत. आमचे जेवणं लवकरच असते, तर स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. तर म्हणलं ह्या व्हिडिओचा आता इथंच एंड करते. सर्वांना मकर संक्रांतीच्या माझ्या ताईंना, गोड मैत्रिणींना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि माझ्यासारखंच तुम्हाला गिफ्ट मिळो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मिळेल नक्की. तर चला मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. या व्हिडिओचा इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.